अय पुरी,
काय हो?
अरे जेवायला देते का?
जेवायला देते का तुम्ही खाल्ला रानात पाणी भरून आले का?
पाणी भरून आले का?
मोटर चालू केलती का?
नाही केली.
तुम्ही मोटर चालू केली नाही, भाकर मागायला घरी आले.
अरे मग जेवायला दे की काय, मग करतो की नंतर चालू.
अहो पण मी तुम्हाला मोटर चालू करायला लावली होती.
मग आता मोटर नाही चालू केली, जेवणच नाही का?
पहिले मोटर चालू करून या, मग जेवायला देते. नुसतं म्हाताऱ्याला खायला लागतंय.
आता आहे ना नंतर भरतो गाडी हे, पहिले जेवण करून घेतो. सुनबाई काय करते काय माहिती. जेवण करतो. पहिले जेवण करतो. सुनबाई,
काय झालं?
अगं जेवायला वाढ ना, भूक लागली मला आता.
झालं का धान्य भरून?
नाही धान्य नाही, हे काय तळवट आणलाय मी. आता जेवण करतो आणि जाऊन धान्यच भरायचंय लगेच.
आता सकाळपासून गेले तर अजून धान्यच भरलं नाही का? लगेच भूक लागली का तुम्हाला?
अगं बाई तळवट पाहिला दुसऱ्याची तिथून तळवट आणलाय. आता हे टाइम झाला म्हणलं तू दोन घास खातो आणि जाऊन धान्यच भरायचंय लगेच.
ते धान्य भरा मग जेवायचं बघू. अजून माझा स्वयंपाक नाही झाला.
अगं भूक लागली का?
अहो स्वयंपाक नाही झाला, आवरत होती माझं. जावा ते धान्य भरा जावा.
किती वेळ लागेल स्वयंपाकाला?
लागल एक तास, तोपर्यंत होईल तुमचं धान्य भरायचं.
बरं, ठीक आहे.
सकाळीच जेवण गेलत की जिरलं का तुमचं खाल्लेलं?
अगं नाश्ता केलता सकाळी, जेवण थोडंच केलंय.
मग आता किती 2 वाजत आले, 2 तास 3 तासात लगेच तुमचं पोट रिकामं होतं का?
हा मग आता भूक लागली, आता दुपारचा टाइम आहे.
माणसाने काय दुसरं आवराव का तुमचं लगेच जेवणा खाण्याचंच बघायचं.
बरं, ठीक आहे, धान्य भरतो. काय या बायांचं समजत नाही.
म्हणलं तर सारखं आणच होतंय. उठाय झालं की तुम्ही
काय अवघड आहे, काम तरी किती करावा, काम काम या कामाने आहे ना. जाऊ दे आता संध्याकाळी जेवण करतो.
दोन घास मिळाला जीवाला आणि काय नुसती येणं देऊन तरी उपयोग आहे तिच्या. हे भर ते भर ते भर. खाल्ल्या वावरातलं दार झालं का वरल्या वावरात, वरल्या वावरातलं दार झालं का खाल्ल्या बांधावर. जाळ झाला तिकडे त्या कामाचा, त्याच्या आईला वैताग आलाय नुसतं. अवघड झालं.
आई ग, काय करतोय नाना?
अय, अरे तात्या, कुठं चाललाय?
आई ग, अरे ते धान्य नाही भरायचं होय.
धान्य भरायचंय?
हा.
जेवला का नाही?
हा, जेवलो बाबा आत्ताच.
पोटभर जेवला का?
हा.
मी बी आता जेवलो एवढ्याच एका मिनिटात.
हा.
आलो म्हणलं चला आता खाल्ल्या वावरात दारू धरू.
तोंड का म्हणून सुकलंय तुझं एवढं?
नाही, तोंडाला काय आलंय मग?
सुकलं जेवण केलं म्हणतो, सुकलंय कस काय मग एवढं काय?
आणि तू कशी सुकलाय मग?
मी जेवलो ना पोटभर.
पोटभर जेवला का?
हा, धान्य भरावं म्हणलं, तेच टेन्शन नाही जरा, मूड हे झालं जरा.
तात्या,
हा.
अरे काम केल्याशिवाय तुकडात नाही रे पोटाला.
हा ना.
हा, सकाळ धरून दोन वेळा दार धरले तुला सांगतो, आणि आता परत सुनबाई म्हणली जोपर्यंत खाल्ल्या वावरात दार होत नाही तोपर्यंत जेवायला नाही.
हा.
उपाशीच तात्या मी.
आणि तुला वाटतं का मी जेवलो असं?
तूही बी तीच अवस्था आहे का?
आता काय सांगू नाना, अरे घरी गेलो, हे तळवट नव्हता आपल्याकडं, शेजारच्या कुणा आणला, म्हणलं धान्य भरावं, पण आता म्हणलं पहिलं जेवण करावा आणि नंतर धान्य भरावं. घरी गेलो, सुनबाईला म्हणलं जेवायला वाढ, ती म्हणते स्वयंपाकच नाही झाला, एक तास लागन म्हणे अजून.
अरे पण हे म्हातारपणी कष्ट करून जर दोन टायमाला पोटालाच नाही तर काय जाळायची काय राव?
काय आता तेच समजा मला तर.
हा, आणि काम तर खरं त्यांनी करायला पाहिजे नाही, काम आपल्यावर करायची पळायली.
हो ना. अरे.
आणि तुला माहिती आहे का, लग्न जमवतोच टायमाला माहिती आहे काय म्हणत होते?
हा. हो.
किती शेती आहे, काय आहे, तुम्हाला शेती आहे का नाही?
हा.
पोरीनी डायरेक्ट विचारलंय माझ्या सुनानी मला.
हो ना, मग आता माझ्या सुनान नाही विचारलं का तुला माहित नाही का?
मग शेती काय यांना बोकंडी बसायला लागते काय?
जमायला तूच होता ना. मग एक काम करू ना, त्यांचा पण कंड जिरू ना आपण दोघं मिळून.
अरे पण विषय तो नाही, पण यांना शेती लागते, मग शेती लागते तर घालायची ना का शेती, येऊन काम करायचे ना.
बरोबर आहे ना, आता आपण दोघच इथं काम करतो.
तू ही सून तशी, माई तशी, दोन टाइम पोटाला पोट भर नाही, दोन टाइम काम करू करू मारायची पाळायला राव.
नाही रे नाना, काय आता ती म्हणतेत ना, आपण म्हणलं पुरी चांगल्या चांगल्या चांगल्या.
ए, तात्या खाली बस तू एक मिनिट, बस खाली.
हा. हा. आई ग. आ.
हे ना असं नाही जुळणार तुला सांगतो.
हा.
हे असं जर म्हणलं ना तर रोज उपाशी मारावं लागेल आपल्याला.
हो. नाही, ते तर आहेच ना.
यांना शेत्या लागत होत्या ना.
हो हो.
मग मला असं वाटतं एक कांड करू आपण.
हा.
एक काम करू तात्या, जाताना दोन दांडे घेऊ, तू तुझ्या घरी जा आणि मी माझ्या घरी जातो आणि नीट सुना आणू.
हा. होय. हा मग अयो अरे नाना तू तुझ्या सुनाला आणशील र, पण माझी सून लय बेकारी रे, तुला तर माहिती आहे ना.
अरे तू फक्त दांडके घेऊन नीट नाही पोराकडे पळून गेल तर माझी गाठ नको घेऊ तू.
हानूच म्हणतो.
हा तुमच्या बाप सांगत होते ना तुम्हाला शेत्या लागत होत्या, तुम्ही झक मारा शेतीत काम करायची, लग्न जमवतो आणि तुम्हाला शेत्या लागत होत्या ना, मग घे शेत्या बोकंडी म्हणावा,
हा. हो. नाना मारतोच आज सूनबाई.
नाही तर रोजच उपाशी मारावं लागेल माहिती का तुला, असं कवर चालायचं.
हो. नाही तू जी म्हणलाय ना ती खरं आहे, कारण ह्यांना एकदा हाताखालून काढल्याशिवाय जमणार नाही.
चल तू आज काम बंद सगळं, काय असाच विचार नाही करा, डायरेक्ट बंद करून टाकायचं काम.
हो. हो. हो.
हे धान्य नाही भर, तू धान्य भरायला जाऊ नको, मी बी कांदे भरायला नाही.
आज हो. नाही नाही नाहीच बरे हे तळवट नेऊन ज्याचा आहे ना.
चल चल तू चल, त्या ज्याचं नाही सुनाई बोकंडी आधार तिला माहिती तू नेऊन देते, मला अजिबात सांगू नको माहिती.
चालन चालन चालतंय.
आजपासून काम बंद, आंदोलन, अजिबात काम नाही, खायला नको तुमचं आणि काम बी नको.
हो. आज आज बघूच त्यांच्याकडे. चालन त्यांच्याकडे बघूच जरा.
चल तू चल, आज काय होईल
आज मला पण तुझ्यामुळं जरा अवसान आलं बरं का नाना.
नाही नाही ठोके टाकायचे आज काय होईल.
हा तिच्याकडे बघतोच मी आज आहे ना. भोसड्यात गेलं तिकडं.
झालं का धान्य भरायचं?
हा झालं ना. शेती लागत होती ना तुला, शेती लागत होती ना.
मग काय झालं?
मग काय झालं म्हणजे मला जेवायला नाही. हा मला जेवायला नाही. हा हा
जेवायला या म्हणलं होतं तुम्हाला.
काशी करायची शेतीमध्ये जाऊन ये ना,
ए, म्हातारे, बिघडले ते म्हातारे.
काम करायचं शेतीमध्ये जाऊन म्हातारे मला म्हातारे म्हणते, मला म्हातारे म्हणते, हा मला म्हातारे म्हणते तू, हा मला मला धान्य भरायला लावते का?
आय! आय! ए, बाबा! आता
आज बघतोच मी. मला
म्हातारा यायला लागलाय तुला. भूतान झपटलंय.
जाळ झाला इकडे, काय नाही झालं,
काय झालं? मग तुम्ही पाणी धरायला गेलते ना?
पाणी नाही धरायचं मला, काय करायचं घे करून.
का नाही धरायचं? करून घे म्हणजे कसे बोलताय तुम्ही?
मग दोन टाइम जेवण देते का काय तू खाताना म्हणजे तू काय सालाचं गडी काय मी
मग खाताय ना सकाळपासून, तोंडालाच लावलेलं आहे की. तोंडालाच लावलंय की सकाळपासून. पण जेवले नाहीत का सकाळी तुम्ही?
काय तोंडाला लावले? सकाळ धरून तुकडा तरी दिलाय का कोणी?
मग सकाळी कोणी किती अडलंय?
कोणी कधी दिलं जेवायला मला तो?
सकाळी कोणी खाल्लं?
हा
चार चार भाकरी खातात ना मग.
पाणी धरायला होती आमकं धरायला. तू तर लग्न जमाय टायमाला म्हणली होती मला शेती पाहिजे, मला शेती लागती. आता काय तो बाप करीन काय शेती?
माझ्या बापाचं नाव घ्यायचं ना, माझ्या बापाचं नाव, माझ्या बापाचं नाव घ्यायचं नाही, माझ्या बापाचं नाव घ्यायचं नाही, माझ्या बापाचं नाव घ्यायचं नाही सांगितलं ना मी.
काय काय म्हणली काय म्हणली काय म्हणली काय म्हणली काय म्हणली? बापच नाव घ्यायचं नाही म्हणजे बघ तोकट टाकी नाही म्हणजे.
माझ्या बापाचं अजिबात नाव घ्यायचं मी सांगते. माझ्या बापाचं माझ्या बापाचं नाव घ्यायचं नाही अजिबात.
बाप तो बाप शेती करीन का त्या टायमाला तुला शेती लागत होती. चल तुला लागेल नाव घेत नाही.
माझ्या बाप
म्हातारे.
अक्षा कांदा गेला का तुझा सगळा?
गेला सगळा.
हा का? आपण काही म्हणतो म्हातारं लय काम करतो राव.
म्हाताऱ्याने केलं म्हणून तर कांद्याची पट्टी आली चांगली.
हा ना राव, माझं बी म्हातारं लय काम करतं, काय सांगायचं. सकाळपासून तुला गेला असणार दारेवर अजून, माहिती आहे का?
तुला सांगू का, मला वावरच होत नाही एवढं उन्हात तानात म्हणलं ना मग कामच होत नाही.
नाही भाऊ, आपण करतो सकाळी. मी करतो मा बायकून केली बडबड सकाळी, तिला म्हणलं आलो जरा गावातून, मग म्हातारं गेलं तर.
मी बी तसं का म्हातारीने मला ते याला ते औषध आणलं, पैसे दिले, म्हणलं हे संध्याकाळी होते, मला म्हणलं मला थोडं काम आहे, मग इथे येऊन बसलो.
हा का? नाही भाऊ तसं नाही भाऊ, म्हातारं लय काम करतं भाऊ अजून तुला सांगतो वय झाला एवढं, पण काम म्हणलं ना कधी जेवण जरी नाही एका टायमाला कमी करीन, पण काम पाहिजे पाहिजे, माहिती आहे का?
ते करतेत म्हणून आपली आईच चालू आहे, नाही तर काय मग आपण बी आता उन्हात काळे पडून गेलो असतो माहिती आहे.
हम्म. हो तेच आहे ना भाऊ, काय ऊन बी लय पडलं एवढं माहिती आहे का?
अवघड आहे.
ते बघ कांद्याचा चांगला लॉट साधला म्हणून बरं झालं आपलं.
मला पट्टी कमीच भेटली राव, पण काय झालं काय माहिती, कांदा चिंगळी निघाला काही.
कसं काय रे? हा का? तू लक्ष द्या टायमाला तुला औषध मी सांगितलं होतं, मी जे औषध मारलं ते मार म्हणलं, तू आई मारीत नाही काय.
मग त्याच औषधाला पैसे दिले, ते म्हणलं पैसे थोडे ढापा, मी आणलं दुसऱ्या कंपनीचं.
हा तू अशी सवय आहे तुला.
काय काय हा
अक्षा तुझी बायकून कंपाळती अशी
बायको, अरे तू बी बायको पळती, अरे काय आलं यांना?
माझी आधीच्या. उठ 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 उठ.
हा
मला दार धरायला लागली ना, तुला शेती लागत होती ना.
अरे यार काय झालं ना?
अरे
होय
काय रे?
काय झालं काय
बाजूला होय नाही ना
काय काय काय
झालं काय
आता आहे ना.
झालं काय
रानाचे गडी बिडीत का काय आम्ही तुमची?
झालं काय झालं काय झालं काय?
काय?
हा, तुझी बायको दार धरल्याशिवाय भाकर देत नाही, काय केल्याशिवाय जेवायला देत नाही.
तुला टाकू एखादा फटका.
जेवण नाही दिलं का तू?
हा नाही नाही, मी आज
मग
अहो मी फक्त म्हणलं मोटर चालू करा, मी काहीच नाही म्हणले.
काठीच्या फटक्यात नीट काम करणार तुला सांगतो. काय
अरे जेवण नाही दिलं सकाळ धरून मी.
तुम्हाला सांगितलं ना धान्य टाकून या, मग देते जेवायला.
धान्य टाकून म्हणजे आम्हाला हे आमच्या
काय सरे बाजूला बाजूला सर, तू बाजूला सर.
आता नाही, आता थांब थांबा थांबा, मी काय म्हणतो ऐका,
थांबा थांबा
हा
मी काय म्हणतो ऐका ऐका.
थांबा. हा
अ वहिनी, तुम्हाला शेती लागत होते ना? शेती लागत होती की नाही तुम्हाला?
मग शेती लागली म्हणून काय सासऱ्याने मारतात का सुनाला हिच्या?
मग त्यांना काय काम का मग
काम करायचं शेतीमध्ये, काम करायचं शेतीमध्ये.
आजपासून तुला सांगतो, गोडी तिला जर कामाला नाही पाठवली तू तर तुला सांगतो तुला दांडे हाणीन तिला
का रे?
मी
आणि तुला पण
हाणीन.
काहीच नव्हते म्हणले.
सांगतोय उद्यापासून हिला आहे ना शेतीमध्ये घालायचं.
उद्यापासून काय, आत्तापासूनच पाठवतो लगेच.
हा
आम्हाला जमत नाही की.
पाहिजे होती शेती, मग शेती शिका आणि शेती करा.
तुला शेती लागत होती ना, लागत होती ना लग्न जमायच्या टायमाला म्हणत होती ना शेती आहे का,
आणि आम्हाला साला ठेवलं काय नाही, शेती लागत होती म्हणून.
थांबा थांबा
अय, तात्या तात्या
शेती करायची.
थांबा, एक काम करा, मारू बिरू नका.
तात्या काय नाही हाणलं तुला दोन तीन फटके.
ते बघ, ऐका ऐका ऐका, तू सांग लग्न करायला टायमाला तू आई वडील बाप काय म्हणले होते ते? शेती पाहिजे आम्हाला, शेत शेत नोकरी जरी असली तर शेती बी पाहिजे, बरोबर आहे. मग आज किती दिवस झाले लग्नाला, तू शेतात काम केलं का? मग काय चुकलं नानाचं?
पण मी काहीच नव्हते म्हणले, फक्त मोटर चालू करा म्हणले.
एवढ्या दिवस झाला तू घराच्या आतमध्ये आहे. मला सांग मग त्यांना जेवायला द्यायचं कळत नाही का? गेली कधी एखाद्या शेतात कामाला? काय झालं एखाद्या वर गेली का मेली असते का तो? आता एक काम कर ना ना, तुम्ही शेतात जायचं नाही अजिबात.
नाही जाणारच नाही, मी ठरवलंय.
हिचा हिचा हिला आहे ना, हिला आता घडवायलाच पाहिजे. हिचा बाप त्यावेळेला म्हणत होता शेती पाहिजे शेती. आता एक काम कर, ती मोटर चालू तू करायची आणि ते पाणी तू द्यायचं. जा जा शेतात.
आणि आमचं बी तेच आहे ना, आमच्या ह्यांना बी शेतीच लागत होती, शेतीच लागत होती की नाही?
मग मी म्हणले होते का, माझे पप्पा म्हणले होते, मी थोडी शेती म्हणली होती तुम्हाला.
तू बी विचारलं नव्हतं का साईडला नेऊन मला, शेती वावर किती आहे तुम्हाला, काय किती एकर आहे काय?
मग जमीन किती आहे साठी विचारलं होतं,
मग हाय ना जमीन,
काय जमीन काय
कामासाठी नाही.
अरे
खायला लागते काय?
हा त्याच्यात काम करायचं.
अरे पण नाना मला सांग, मी मगाशी जेवायला गेलो घरी, ती काय म्हणती मला माहिती का? पहिलं धान्य भर मग जेवायला.
असं म्हणलं नाही मी आवाज वाढवून, तुम्ही मला उगाच मारायला लागला तुम्ही.
अरे पण सासऱ्याला अरे तुला बोलत असतात का?
हा
लग्ना टायमाला शेती काय करायची नाही तर कशाला बनायचं मग?
बरं मी काय म्हणतो आता ऐका, उद्या
शेती पाहिजे म्हणून
आणि अक्षात तुला मी सांगतो, मी उद्यापासून शेतीमध्ये जाणार नाही, तुला सांगतोय.
ऐका ना, जायचंच नाही, जायचंच नाही.
हा
यांना काय काम आहेत?
जायचं ना. हा,
घरचे काम करायचे आणि नीट वावरात जायचं.
तुम्ही पण जाऊ नका नाना अजिबात, घरी
नाही,
हा अजिबात जायचं नाही,
बसून खा.
आम्ही जाणारच नाही उद्यापासून.
अजिबात जाणार नाही,
जाणार आहे तिकडे
जाऊ
आजपासून शेती मी सोडून दिली.
सगळ्यावर.
जाऊ
अजिबात शेतीत जाणार नाही.
हा
आयतं बसून घरी खायचं.
करील ती कर. हा
हा
यांना काम शेतीत करायचे बी घरचे बी काम करायचे.
अक्षा, लग्न करायच्या टायमाला यांना लय शेती शेती करीत होते ना, जाऊ दे यांना, करू दे.
हा करा ना शेतीत काम आता, बघा की एकदा कशी असते शेती.
जा दोघी जा पळा. हा शेती शेतीत आहे ना किती
कशा असते आम्ही बघितले,
हा
कष्ट करावं लागतं ना, शेतात
आम्हाला काय माहित नाही बे.
बघितले नाही, त्याच्यात काम करून बघा, कष्ट करून बघा
गेल्यावर कळतं. मग मग कळतं तुम्हाला.
हा केलंय.
हा तिथं घराच्या आतमध्ये बसून निसतं हे भरला का पाणी दिलं का मोटर दिले का, तिथं शेतात उन्हात तानाचं बघा किती
शेती काय असते शेती.
अहो पण मी काहीच म्हणले नाही, फक्त मोटर चालू
काय.
पण तो मला जेवायला का दिलं
मग
चालू करा म्हणले होते मी.
नाही? नाही, जेवायला का दिलं नाही तो मला?
जेव्हा
तुम्हाला मी म्हणलं मोटर चालू केल्यावर देते म्हणून.
कवा देती?
अरे पण
पहिले पहिल्यांदा आलो तवा बी नाही, दुसऱ्या गेलो परत तवा बी नाही.
हा.
मला म्हणते धरलं का दार, धरलं का दार?
तर नोकर आहे का साला नाही आहे का?
मग
गरजेच्या बापाने मला सालन ठेवलंय.
हा
आमचं तसंच असणार आहे ना काय.
कथा
हा मी म्हणलं
अरे तसंच आहे ना.
शेती झाली पाहिजे तू कर.
खाऊन गेला नव्हता का सकाळी तुम्ही?
हा
कधी दिल कधी
अक्षा बघ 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 बघ
जाऊ द्या, बर
दिल तर मला जेवण? तू सर अक्षय बाजूला, मी
काय बोलत बघ ए.
आपण जाऊ द्या.
बघतो हिच्याकडे जरा आज.
रोडला काय तमाशा करता रे तुम्ही, सुरते माणसं इथं.
रोडला नाही आमचं बरं वाटोळं केलं दररोज उठल्या पण आज आंघोळ्या नाही तर दररोज काम सांगत द्या.
अक्षा हे तुझ्या बायकोच्या नादारी माझी बायको बी येडाच करायला लागली माहितीये का काय?
हा हा
तुला
हा
आमच्या घरी ते येऊन 24 तास.
माहिती आहे का, घरात नटायला लागल्यावर 2-2 तास नटते. अजून सकाळपासून मला अजून आंघोळ नाही मला अजून.
हा मग मला येत नाही अजून.
बरं आता वावरात काय काम काय काय राहिले करायचं?
अरे ती धान्य हिकेलेलं नाही का, ती भरायचं आहे ती.
ते भरायचं एकटीन तू, कोणीच
हा जा
बरं तळवट नव्हता आपल्याकडे, मी तिथून
येणार नाही.
ना ना.
हा
आणला तळवट दुसऱ्याचा आणि ती
हो अहो दारेव नका जाऊ तुम्ही, दारेव
मी दाऱ्यावर जाणार नाही. मग
येऊन ऊन लागते रानात
तिला पाठवायचं.
हा
हा
तुम्हाला मी म्हणतो दारेव जा,
काम कसं करायचं?
मी नाही जाणार दाऱ्यावर.
ते तळवट बघायचं कोणा कोण
जायचंच नाही अजिबात. हिला जा.
मी चाललोय तात्या, चल आपलं.
आणायचं ते.
तळवट आणलेला मी, ती धान्य
हा
तात्या तात्या आजपासून देवळात जाऊन बसणार आपण.
तिला भरायला पाठवायचं. हा
नाही जेवण करायचं घरी थांबा, मी आलो.
चल दोन टाइम जेवून. नाही, आम्ही देवळात जाऊन.
का रे तुला किती वेळ सांगितलंय ज्या म्हाताऱ्याला जेवायला दे नानाला, काय म्हणली नव्हती मग कमून मागं पडलं कम भांडणार का तुम्ही?
अहो पण मी काहीच नव्हते म्हणले ना. विनाकारण मारलं मला.
मारलं म्हणजे तू त्याच लायकीची आहे निस्ती.
विनाकारण मारायला ते काय येडे आहेत काय? येडे आहेत का ते विनाकारण मार?
अरे निस्ती खाऊन खाऊन जागेवर बघ ना कशी झाली.
मग
हा आणि म्हाताऱ्याला म्हणती भाकर नाही, त्या बापाच्या घरून आणायचं होतं का भाकर आणि तिथं रे द्यायचं ना त्याला.
माझ्या बाबाचं नाव काढायचं नाही, मी तुम्हाला पण सांगितलं, तुमच्या भाटुड्याला पण सांगितलंय.
काय दे कुठे ती काठी नाव काढायचं ना माझी.
स्वतः दोन दोन खाते ना, एक त्याला द्यायची म्हाताऱ्याला.
कळलं
दिलते ना सकाळी, काय उपाशी ठेवला की तुमचा म्हातारा मी.
काय दिलं ना?
होय, मी काय म्हणतो,
लग्न करा टावर तर लय म्हणे 2 एकर पाहिजे, 5 एकर पाहिजे, बागायती पाहिजे, कशाला का? जा ती मोटर चालू कर, पळ.
करते ना, करते ना, आता करते ना ज्यावेळेस कर कर काय. हा हा काय?
जा पळ, सरळ माग बघू नको.
हा काय?
मला नाही जमत, मी नाही करणार, मी जाणार माहेरला.
तुला नाही जमत? तू घरीच यायचं नाही जोपर्यंत तू धान्य भरीत नाही ना तो पण घरी यायचं नाही.
अरे ती लाव शेतात तिकडे, लय नाटकी आहे ती.
हा निघ इकडे जा.
मला नाही जमत, ऊन लागतं एवढं मरणाचं.
जमत नाही.
वय तिकडे वावरत होय, निघ लवकर निघ, नाही तर गोटाच घालीन बघ. वय वय वावरत.
हे बिघडले ते का काय? म्हातारं पण मागं लागले, हे पण
हा वय वावरत तिकडे.
हे चल
मागं लागले.
वय ना तिकडे दिन मग ठेवून तुला वय वावरत.
जाय वग घेशील हातपाय मोडून एखादा, पळ.
हा शेती लागत यांना करायला नको.
लय अरे तू ही तशीच आणि माझी तसलीच आहे. जा तिकडे मरुदी, चल.
बर मी जातो ना घरी.
कशाला जातो, चल मग धरीन ते भरीन कांदा काढून जाऊ बा.
जाय जाय हा जाय धान्य भर.